राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार अयोध्येला जाणार नसल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासह मंत्रिमंडळातील एकही मंत्री उपस्थित असणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सूचक ट्विट करून ही माहिती दिली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आजपासून मुंबईकडे येण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यामुळं मराठा आरक्षण विषय आणि मनोज जरांगे पाटील मुंबईत येत असल्याने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अयोध्येला जाणार नसल्याची माहिती सूत्राकडून समजत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसं सूचक ट्विटही केलं आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलकासह मुंबईत येणार असल्यानेच तर मुख्यमंत्र्यांनी अयोध्येला जाणं रद्द केलं का, यावर आता एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.